वाकद गावाचा कारभार वाऱ्यावर, नागरिक त्रस्त, लोकांसाठी वंचित येणार रस्त्यावर. रिसोड तालुक्यातील वाकद हे गाव लोकसंख्येने मोठे असून गावातील लोकसंख्या लक्षात घेता येथे ग्रामविस्तार अधिकारी असणे गरजेचे आहे. परंतु गावात समस्याचे माहेरघर बनले. वाकद गाव प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे विकासाचे साडेबारा वाजले. गावात पाणी पुरवठ्याचे काम चालू असून मनमानी पद्धतीने काम चालू आहे. पाणी पुरवठ्याचे काम दरकोस दर मुक्काम पद्धतीने धीम्या गतीने चालू आहे. हे पाहण्यासाठी कोणताही अधिकारी नाही. त्याकडे लक्ष द्यायला शासन व प्रशासन तयार नाही. गरजवंत लाभार्थ्यांना घरकुलांच्या यादीमध्ये नाव असूनही लाभ मिळत नाही. यासाठी कुणाकडे जावे हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. रोजगार हमीच्या विहिरीचे पैसे वेळेत निघत नाही. बांधकाम पूर्ण झाले तरीही अधिकारी पाहत नाही. गावातल्या नाल्या तुडुंब भरल्याने घाणीचे साम्राज्य पसरले आहे. ग्रामविकास अधिकारी यांना गावात येत नाहीत. सामान्य माणसांनी दाद मागायची कुणाकडे? अशा अवस्थेत वाकद गाव सापडलेले असून शासन प्रशासन तालुक्यातील मोठ्या गावाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहे. यासाठी वंचित बहुजन आघाडीने याबाबतचे निवेदन तालुक्याचे गटविकास अधिकारी व तहसीलदार रिसोड यांना याबाबतचे निवेदन देऊन अवगत केले असून जर दिलेल्या निवेदनाची दखल घेतली नाही तर वा- वागद गावच्या बस स्टॉपवर लगत असलेल्या रिसोड मेहकर रस्त्यावर गावकऱ्यांसोबत येणाऱ्या दिनांक पं बावीस पाच दोन हजार चोवीस सकाळी नऊ वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबतची दखल घेणे ग्राम गटविकास अधिकारी यांनी अपेक्षित आहे. याबाबत रिसोडचे ठाणेदार यांना सुद्धा अवगत करण्यात आले आहे. हे निवेदन देताना वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष सय्यद अखिल यांच्यासह बिलाल कुरेशी, दत्ता लाटे, गजानन तिरके, गोपाल चोपडे, गणेश मोटे, डॉक्टर गिरवे, संजय खनपटे यासह अनेक गावातील गावकरी, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते निवेदन देताना सोबत होते. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण आरू पाटील, INDIAN NEWS चोवीस साठी पाहत रहा INDIAN NEWS चोवीस.